नमस्कार मित्रांनो, मी Pravin Bholane. मित्रांनो, अ, आज प्रजा प्रजासत्ताक दिवस. अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजच्याच दिवशी <clears throat> आपलं जे संविधान आहे, राज्यघटना आहे, ही लागू झाली होती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. ती अंमलात आली होती, अ, संपूर्ण तयार झाली होती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला तिची स्वीकृती झाली होती आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ती लागू झाली होती. तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपला आज व्हिडिओ बनवण्याचा अ, उद्देश हा हा आहे की अ, जे घरकुलचे संबंधित आपला आजचा व्हिडिओ आहे. <clears throat> मित्रांनो, भरपूर जणांचे हप्ते अ, घरकुलचे आलेले नसतात, काहींचे आलेले असतात. तर ते आपण कशा प्रकारे चेक करायचे? तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे तुमचं काम दिलेलं असेल अ, घरकुलचं, तर त्याने ते काम केलं की नाही केलं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल अ, तर आपण कसं चेक करायचं? आपली ऑर्डरशीट ही इंजिनियर मार्फत, अ, पंचायत समितीमार्फत अपलोड झालेली आहे का? आपलं अकाउंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे का? आपले फोटोज जे आपण जिओ टॅगमध्ये काढून अपलोड करतो किंवा मग कोणी काढून घेऊन गेलेलं असतं, ते अपलोड झालेले आहेत का? हे आपण कशा प्रकारे चेक करायचं? तर चला तर आपण मी तुम्हाला सांगतो की आपण चेक कसं करायचं. तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा मग अ, एखाद्या ऑनलाईन सेंटरवरती किंवा मग लॅपटॉपमध्ये किंवा मग अ, एखाद्या पीसीवरती कुठे तुम्ही एखाद्या सेतूवरती कुठे चेक करू शकता. अ, तर मी तुम्हाला सांगतो, बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आता लॅपटॉपवरती चेक करून दाखवतोय तुम्हाला. पहिले आपण यायचं आहे क्रोममध्ये. क्रोममध्ये आल्याच्या नंतर गुगलमध्ये यायचं आहे आपण. गुगलमध्ये आल्याच्या नंतर आपण आवाज सॉफ्ट डॉट इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे एक डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होईल. Category wise F T O generated डिटेल्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर एक अशा प्रकारचा डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यानंतर स्टेक होल्डर्सवरती क्लिक केल्याच्यानंतर बेनिफिशियरी ऑप्शन निवडायचं आहे आपल्याला. बेनिफिशियरी ऑप्शन निवडल्यानंतर एक असा एम एच नंबर टाकण्यासाठी तुम्हाला ऑप्शन येईल. तर तुमचा एम एच नंबर तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, तर तुम्हाला माहिती करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला पहिले रिपोर्टवरती यायचं आहे. रिपोर्टवरती आल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचे खूप सारे ऑप्शन या घरकुल संबंधात तुम्हाला मिळून जातील. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरकुलची संपूर्ण माहिती वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी बघू शकतात. तर त्याच्यासाठी पहिले आपल्याला आपल्याला सर्व डिटेल घ्यायची असेल तर house progress against the target financial year या दोन नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. <clears throat> इथे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपलं राज्य अ, निवडायचं आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य निवडतोय. अ, त्याच्यानंतर आपला जिल्हा जालना जिल्हा निवडतोय. त्याच्यानंतर अ, भोकरदन तालुका आणि आपलं शेवटी गाव निवडायचं आहे. तर या ठिकाणी आपलं गाव निवडतोय मी कोदा. आणि अशा प्रकारे एक बेरीज बेरीज किंवा वजाबाकी या ठिकाणी येत असते, ती आपल्याला करून या ठिकाणी अपलोड करायची आहे, सबमिट करायचं आहे या ठिकाणी. सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला असं पूर्ण आपल्या गावातील सर्व घरकुलं या ठिकाणी ओपन होईल बघा. तर याच्यापैकी <clears throat> सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी नंबर असतो, गावाचं नाव असतं, त्याच्यानंतर इथे एम एच नंबर असतो बघा तुमचा. या एम एच नंबरवरतीच तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला बघता येते. त्याच्यानंतर अशा प्रकारे नाव असतं. या ठिकाणी तुम्हाला हाऊस अलॉटेड कोणासाठी अलॉट झालेलं आहे हे दाखवतं. या ठिकाणी तुमचा सँक्शन नंबर येतो पूर्ण. या ठिकाणी अ, किती अमाऊंट सँक्शन झालेली आहे ते येतं आणि कोणाचे किती हप्ते पडलेले आहेत हे या ठिकाणी दाखवतो बघा. आणि किती अमाऊंट ही सँक्शन झालेली आहे, रिलीज झालेली आहे हे पण या ठिकाणी दाखवतं. तर या ठिकाणी तुमचं शेवट लास्टला तुमचं काम कुठपर्यंत आलेलं आहे हे दाखवतं. तर आपण या ठिकाणी आता एक एम एच नंबर कोणताही निवडून त्याची संपूर्ण माहिती आपण कशी बघायची हे मी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी मी अ, बाकी दुसरं कोणाचं न घेता आमच्या अ, घरातील नंबर घेतो एखादा.
या ठिकाणी बघा, मी ज्ञानेश्वर राधाकिसन भोलाने यांचा नंबर घेतो, माझ्या भावाचाच. याचा नंबर आहे बघा एम एच बारा नव्वद अठ्ठ्याऐंशी झिरो त्र्याण्णव. तर आता हा एम एच नंबर लिहून घ्यायचा आहे तुम्हाला एखाद्या कागदावरती. त्याच्यानंतर परत तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर आवास सॉफ्ट डॉट इनवर क्लिक करायचं आहे आणि आपण सुरुवातीला जे बघितलं होतं कॅटेगरी वाईज जनरेटेड डिटेल्स, त्याच्यानंतर बेनिफिशरीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, तुम्हाला M H number, registration number हा अपलोड करण्याचा तुम्हाला ऑप्शन देतं. या ठिकाणी तुम्हाला तुमचा एम एच नंबर अपलोड करायचा आहे. एम एच बारा नव्वद अठ्ठ्याऐंशी झिरो त्र्याण्णव अशा प्रकारे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर बेचाळीस बहात्तर डी झिरो असा कॅप्चा फिल करायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की अं, सर्व प्रकार तुमचं अं, गाव, नाव अं, पूर्ण या ठिकाणी येऊन जाईल. पूर्ण डिटेल तुमची ॲड्रेस येईल या ठिकाणी, या ठिकाणी तुमचं नाव येईल पूर्ण, त्याच्यानंतर तुमचा एम एच नंबर येईल, अं, त्याच्यानंतर पूर्ण माहिती या ठिकाणी येईल, नरेगाचा जॉब कार्ड नंबर येईल. त्याच्यानंतर अं, या ठिकाणी बघा तुम्ही महाराष्ट्र ग्रामीण बँक अं, या व्हेरिफिकेशन झालेलं आहे बघा, या ठिकाणी दाखवतो व्हेरीफाईड. कुणाचं व्हेरिफिकेशन नसेल झालेलं तर तुमचा पहिला हप्ता यायला थोडा प्रॉब्लेम येतो. तर या ठिकाणी तुमचं बँकेत जाऊन तुम्हाला त्याची हे करावं लागते, केवायसी करावं लागते. तर तुमचं आल- झालेलं असेल तर तुमचा पहिला हप्ता आलेला राहील. त्याच्यानंतर अं, या ठिकाणी बघा तुमचा सँक्शन नंबर येतो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा सँक्शन डेट येते, अमाऊंट येते, या अशा पूर्ण डिटेल या ठिकाणी येतात. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली दाखवतोय बघा, पंधरा हजाराचा पहिला हप्ता हा जनरेट झालेला आहे. त्याचा ऑर्डर शीट कधी निघालेली होती? एकोणतीस सात दोन हजार पंचवीसला आणि पहिला हप्ता पडला होता एक आठ दोन हजार पंचवीसला. म्हणजे एक अं, सात आठ दिवसाचा हा फरक येतो, दोन चार दिवसाचा पण फरक येतो. काही एकवीस दिवसाच्या आत केव्हाही ती ऑर्डर शीट ही ऑर्डर शीट अपलोड झाल्याच्या नंतर तुमचा हप्ता येऊन जात असतो. तर तुमची ही ऑर्डर शीट अपलोड झाल्याशिवाय तुमचा हप्ता येत नाही. मित्रांनो, ही ऑर्डर शीट तुमची अपलोड झालेली आहे का हे तुमचं बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता असं तुमचा अं, नंतर तुमची कोणत्या बँकेमध्ये पेमेंट गेली ही लास्टची डिजिट या ठिकाणी दाखवत असतं, चार अंक. आणि आधार डीबीटी बेस्डवरती हे तुमचं पेमेंट जात असतं. म्हणजे तुमचं ज्या ठिकाणी तुमचा आधार अं, अं, लागू झालेला असेल, ज्या बँकेला आधार सीडिंग असेल तिथं तुमचं पेमेंट जातं. या ठिकाणी डेट येते. आता याची डेट अपलोड व्हायला थोडी वेळ लागत असते. त्याच्यानंतर असं तुमचं फोटोज वगैरे अपलोड झालेले असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची पूर्ण माहिती ही चेक करू शकतात.